नमस्कार, मी संदीप देसाई. बुलेटिनच्या सुरुवातीलाच एक महत्त्वाची बातमी आपण बघणार आहोत, कारण देवेंद्र Fadnavis विधानसभेचे विरोधी पक्षनेते थोड्याच वेळामध्ये पत्रकार परिषद घेणार आहेत. राजकीय घडामोडींवर ते काय बोलणार याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलेलं आहे. राज्यामध्ये पुन्हा एकदा राजकीय घडामोडी होताना दिसत आहेत. यामध्ये कालच आपण बघितलं तर शरद पवार यांनी राज्यपालांची भेट घेतली, नारायण राणे यांनीही राज्यपालांची भेट घेतली आणि ठाकरे सरकारवर जोरदार टीकास्त्र सोडत त्यांनी राज्यामध्ये राष्ट्रपती राजवट लागू करण्याची मागणी केलेली आहे. तर काल रात्री शरद पवार यांची उद्धव ठाकरेंसोबत मातोश्रीवर बैठक झाल्याची सुद्धा माहिती मिळते. त्यामुळे आज देवेंद्र Fadnavis काय बोलणार याकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे. खरंच ज्या प्रकारे नारायण राणे यांनी राष्ट्रपती राजवट लागू करण्याची मागणी केलेली आहे तीच भाजपची भूमिका आहे का, हे आज देवेंद्र Fadnavis यांच्या पत्रकार परिषदेनंतर स्पष्ट होणार आहे. त्यामुळे सध्याची जी राजकीय घडामोड सुरू आहे, संपूर्ण जग कोरोनाचा सामना करण्यासाठी धडपडतंय, कोरोनाशी संघर्ष सुरू आहे, राज्य असेल, देश असेल आणि जगभरामध्ये अशी परिस्थिती आहे. तर इकडे महाराष्ट्रात मात्र रोज नवीन आणि वेगळं राजकारण रंगताना दिसतंय. अधिक माहिती घेऊयात, विवेक कुलकर्णी आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. विवेक, देवेंद्र Fadnavis थोड्याच वेळामध्ये आता पत्रकार परिषद घेणार आहेत. कुठेतरी राज्यातलं राजकारण रंगताना दिसतंय, कोरोनाचा महामारीचा सामना एकीकडे आहे आणि दुसरीकडे हे राजकारण आहे.
अगदी काल खरं तर जेव्हापासून राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार हे राज्यपालांना भेटायला गेले, त्यापूर्वी संजय राऊत हे भेटायला गेले होते, नारायण राणे भेटायला गेले आणि त्यानंतर मातोश्रीवर जी काही खलबतं झाली त्यामुळे राज्यातल्या राजकारणाला वेगळी कलाटणी मिळताना दिसते आहे. राज्य सरकार हे अस्थिर करण्याचा प्रयत्न केला जातोय असा आरोप संजय राऊत यांनी केला. मात्र राज्य सरकार हे स्थिर आहे आणि आपला कार्यकाळ पूर्ण करेल असं देखील त्यांनी म्हटलेलं आहे. तर दुसरीकडे भारतीय जनता पक्षाचे नेते नारायण राणे यांनी मात्र राज्यामध्ये राष्ट्रपती राजवट लागू करावी अशी मागणी केली आणि त्यानंतर मातोश्रीवर जे काही बैठका झाल्या त्यामुळे राज्यातली खरोखरच राजकीय परिस्थिती ही अस्थिर आहे की काय अशा पद्धतीची चर्चा सुरू झालेली आहे. त्यावर आता देवेंद्र Fadnavis आपल्या या पत्रकार परिषदेमध्ये नेमकी काय भूमिका घेतात ते पाहावं लागेल. संदीप,
अगदी विवेक, या सगळ्यामध्ये काल नारायण राणे यांनी राज्यपालांची भेट घेतली होती. या भेटीमध्ये भेट घेतली आणि त्यानंतर त्यांनी सांगितलं की राज्यामध्ये राष्ट्रपती राजवट लागू करण्याची मागणी केली. खरंच भाजपची सुद्धा तीच भूमिका आहे का, याबद्दल आजच्या पत्रकार परिषदेतून स्पष्टता येईल असं वाटतंय?
ही आज स्पष्टता निश्चितपणे येईल, कारण काही वेळापूर्वी भारतीय जनता पक्षाचे नेते सुधीर मुनगंटीवार यांनी राज्यामध्ये राष्ट्रपती राजवट आणायची परिस्थिती नाहीये अशी भूमिका स्पष्ट केलेली आहे. नारायण राणे यांनी देखील हे माझं मत आहे आणि माझी भूमिका मी राज्यपाल आणि केंद्राकडे मांडलेली आहे आणि माझं मत आहे की राज्यात राष्ट्रपती राजवट लागावी असं देखील स्पष्ट केलेलं आहे. त्यामुळे भारतीय जनता पक्षाची या सगळ्या संदर्भात काय अधिकृत भूमिका आहे ते आता देवेंद्र Fadnavis पत्रकार परिषदेमध्ये स्पष्ट करतील.
अगदी विवेक, या सगळ्यामध्ये आपण बघितलं तर नारायण राणेंनी आरोप केलेले आहेत, भाजप सुद्धा वारंवार आरोप करतायत मुंबईमध्ये मोठ्या प्रमाणावर रुग्णांची संख्या वाढते आहे, राज्यामध्ये मोठ्या प्रमाणावर रुग्णांची संख्या वाढते आहे. इतर राज्यांच्या तुलनेमध्ये जर विचार केला तर संख्या जास्तही आहे, पण मुंबईतली लोकसंख्या, मुंबईमध्ये असणारा कामगार वर्ग, मजूर वर्ग, इतर नोकर वर्ग, या सगळ्याची तुलना सुद्धा करणं गरजेचं आहे असं वाटत नाही?
तो मुद्दा आहेच. मुंबईमध्ये धारावी किंवा इतर ठिकाणी लोकसंख्येची घनता ही अधिक आहे, त्यामुळे इथला प्रश्न निश्चितपणे जटिल आहे. पण प्रश्न हा विचारला जातोय की मुंबई बाहेर जे इतर जिल्हे आहेत त्यांच्यामध्ये देखील कोरोना बाधितांची संख्या ही वाढते आहे, त्यामुळे मुंबईचा विचार करून ही परिस्थिती मांडली ती गोष्ट बरोबर आहे. पण त्याच्या पलीकडे जाऊन जर इतर शहरांमधला आकडा असेल तो देखील वाढताना दिसतोय. औरंगाबाद सारख्या शहरामध्ये काही दिवसांपूर्वी साधारणतः 20-25 दिवसांपूर्वी 30 आकडा होता, तो आता 1,500 जाऊन पोहोचलेला आहे आणि तिथं मुंबईसारखा लोकसंख्येच्या घनतेचा प्रश्न येत नाही. मग अशा ठिकाणी राज्य सरकार नेमकं काय करते असा प्रश्न देखील विरोधकांकडून विचारला जातोय. या सगळ्या प्रश्नांची उत्तर आज देवेंद्र Fadnavis देतील आणि भारतीय जनता पक्ष राष्ट्रपती राजवटीबाबत नेमकं काय म्हणतोय हे देखील स्पष्ट होऊ शकणार.
अगदी विवेक, तुम्हाला थांबवतोय, धन्यवाद तुम्ही दिलेल्या या संपूर्ण माहितीबद्दल.